कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस आला त्यावेळेस भारतीय जनता पक्ष नव्हता, पण त्यांचं RSS हे विंग होतं, हिंदू महासभा होती आणि साधू संतांचं ऑर्गनायझेशन होतं त्यावेळेस, आणि त्याच्याचबरोबर काँग्रेस पार्टीसुद्धा होती. या कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीच्या मुद्द्यावरनं आरक्षणाच्या संदर्भात बाबासाहेबांना कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये पहिल्यांदा कोणीही सपोर्ट दिला नाही, उलट हे नकोच असं त्यांनी म्हटलं. अशा वेळेस बाबासाहेबांनी सांगितलं, हे जर नकोच असेल असं जर म्हणत असाल तर मी ड्राफ्टिंग कमिटीचा राजीनामा देतो. आणि